सुप्रिया सुळे यांना अक्षय शिंदेचा इतका पुळका का आलाय असा सवाल चित्रा वाघ यांनी थेट सुप्रिया सुळेंना विचारलेला आहे. सुळेंना अक्षय शिंदेचा इतका पुळका का, चित्रा वाघ यांचा सुळेंना सवाल. तर अक्षय शिंदे बाबत काय म्हणाले राशप खासदार सुप्रिया सुळे, पाहूयात. महायुती सरकारने बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरण अतिशय चुकीच्या पद्धतीने हाताळलं. या प्रकरणी FIR दाखल करण्यात उशीर करण्यात आला आणि न्यायव्यवस्थेची ही शासन पुरस्कृत थट्टा आहे. लोकांच्या प्रचंड दबावानंतर FIR दाखल करण्यात आली. कायदा सुव्यवस्था आणि न्याय व्यवस्थेची ही शासन पुरस्कृत थट्टा आहे.
बदलापूरचा हरामखोर नराधम ठार झाला, त्याला जागच्या जागी फाशी झाली पाहिजे अशी मागणी करणारे विरोधक आता चौकशीची मागणी करतात. किती दुटप्पीपणा आहे. आपल्या पोलिसांवर एखादा आरोपी हल्ला करत असेल तर काय त्याची आरती करायची? बदलापूरच्या नराधमाचा विरोधकांना इतका पुळका का आलाय की ते नुसते राजकारण करणार आहेत? राजकारण करणाऱ्या सगळ्या विरोधकांना लाज वाटली पाहिजे.